माझं नाव शेफ तन्वी आणि आज मी सिद्ध करूनच दाखवणार आहे की चिकन हे खरं प्रेम असतं.
आणि मी शेफ शौर्य आणि मी आज सिद्ध करून दाखवणार की मटन चिकनपेक्षा बेस्ट आहे.
चिकनची नावं ऐक, चिकन 65, चिकन रान, चिकन लॉलीपॉप, चिकन तंदुरी, अगदी हवे तसं नाव ठेवता येतं.
मटन खाताना जी टेस्ट येते ना, ती प्रेम नाही, स्वर्ग आहे स्वर्ग.
आपल्या घरी पाहुणे आल्यावरती काय बनतं? चिकन. कारण की मटन बनवायला केवढी मेहनत लागते.
पण जेव्हा पाहुणे मटन खातात ना, ते स्वतःच म्हणतात की बाबा, परत यायचं कारण मिळालं.
चिकन म्हणजे लहानपणाच्या आठवणी आणि रविवारचा वार आणि पप्पांची भाडुकाची प्रेमळ हाक.
मटन म्हणजे गावाकडची पिकनिक आणि काकांचा हंडीभर रस्सा आणि शेवटी सगळ्यांची मज्जा.
चिकन बेस्ट आहे. चिकन चिकन.
बेस्ट आहे.
अरे बाळांनो, भांडू नका. आपल्याकडं मटन पण चांगलं मिळतं आणि चिकन पण चांगलं मिळतं. मित्रांनो, तुम्ही कमेंट करून सांगा की आपल्याकडं काय चांगलं मिळतं.